स्थानिक पांढरकवडा मार्गावरील वाकीफाटा परिसरातील लाखो रुपये किंमत असलेल्या शेतीची बनावट दस्तऐवजाच्या आधारे खरेदी करण्यात आली होती. शिवाय जमिनीचा मालक अनुप जयस्वाल याच्या जागेवर एका तोतयाला खरेदी करताना उभे करण्यात आले होते. त्याला उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने येथील बसस्थानक परिसरातून बेड्या ठोकल्या. बहुचर्चित लाखोचे MD drugs आणि देशी कट्ट्यासह जिवंत काडतूस जप्त करण्याच्या पंटर कारवाईत अनुप जयस्वाल याला आरोपी बनविण्यात आले होते. मात्र हा सर्व उपद्व्याप त्याची येथील पांढरकवडा मार्गावरील वाकीफाटा परिसरातील लाखोची शेती बळकावण्यासाठी करण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले होते. त्यावरूनच शहर पोलिसांनी या प्रकरणी सहाय्यक दुय्यम निबंधकासह 6 जणांवर गुन्हा नोंद केला होता. त्यामध्ये बनावट खरेदी करताना अनुप जयस्वाल म्हणून उभा करण्यात आलेला तोतया जमीन मालकाचाही समावेश होता. शेती खरेदी करणारा आरोपी हमाल सचिन राऊत याला अटक झाल्यानंतर त्याने तो तोतया कोण होता हे उघड केले. त्यावरून नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असलेला तोतया अनुप जयस्वाल याला गोपनीय माहितीवरून येथील बसस्थानक परिसरात बेड्या ठोकण्यात आल्या. मात्र त्याची ओळख परेड व्हायची असल्याने पोलिसांनी त्याचे खरे नाव उघड करण्यास असमर्थता दर्शविली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसाने यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय आत्राम, जमादार गजानन कोरडे, अन्सार बेग, विकास कमनर, प्रवीण उईके, मिलिंद दरेकर आदींनी केली.